उन्हाळा लागला की आमच्याकडे इतकी जास्त राख यायला लागते का म्हणजे झाडून पुसून काहीही होत नाही, सरळ धुवूनच काढावं लागतं. आणि हे छोटे हेल्पर असले की दहा मिनिटाचं कामाला अर्धा तास लागतो. चला, आज ना गव्हाचं पीठ संपलं माझं, त्यामुळे गहू निवडले आणि दळण करायला गेले, पण गिरणी बंद झाली होती, त्यामुळे रिकाम्या हातानेच परत आली. मग काय, सांबार, मिरची, अद्रक आणि भरपूर जिरं घालून छान पेस्ट केली. सोबत एका बाउलमध्ये बेसन दोन वाट्याचं जे पीठ होतं ते घेतलं, त्यामध्ये हळद, तिखट, मीठ, हिंग आणि जे छान मिक्सरमधनं वाटून घेतलेली पेस्ट आहे ती घातली, तेल घातलं आणि ना मस्त असं मळून घेतलं. तोपर्यंत इथे तेच वाटलेलं वाटण जे होतं ते तेलात परतून घेतलं. त्यामध्ये तिखट, हळद, मीठ आणि हिंग वगैरे घालून छान खमंग अशी फोडणी तयार केली. झाकण ठेवलं आणि ती उकडेच तोवर इथे छान पिहूच्या मदतीने लगेच जे आहे छे shengole तयार करून घेतलेत. उकळत्या फोडणीत घातलेत आणि दहा मिनटं मस्त शिजू दिलेत. बघा, तर दोन वाट्या पिठांमध्ये पोटभर असा नाश्ता तयार झाला. तुम्ही कधी shengole बनवून खाल्लेत का? मला कमेंट करून नक्की सांगा. बाय, टाटा.